इस देश में गुरु ऐसी परंपरा है कि अगर किसी को सदगुरु मिल गया तो सब कुछ मिल गया, और सदगुरु नहीं मिला कितनी सत्ता आए वो खत्म हो जाती है। तो फिर जितने हमारे राजा महाराजा चक्रवर्ती सब हुए, चाणक्य के बिना चंद्रगुप्त को कौन पूछेगा? समर्थ के बिना कौन शिवाजी को पूछेगा? समर्थ के बिना कौन शिवाजी को पूछेगा?
जे लोक सांगतात की रामदास शिवाजी महाराजांचे गुरु होते, हे खोटं. रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते. शिवाजी महाराजांचे गुरु राजमाता जिजामाताच होत्या. शिवाजी महाराजांचं व्यक्तिमत्व घडवलं ते जिजामातांच्या संसारातनं घडवलं. आणि त्यामुळं तुम्ही जर शिवाजी महाराजांचा कालखंड नीट अभ्यासला तर त्या कालखंडामध्ये रामदास नव्हते, पण काही लोकांच्या हातात लेखणी होती आणि त्यामुळे या कर्तृत्व संपन्न महामानवाला घडवण्याचं काम कुणीतरी रामदासांनी केलं असं लेखणीची कमाल कुणीतरी केली. आणि आम्ही लोक मागे लागलो की महाराजांचं सगळे जे कर्तृत्व आहे ते रामदासांच्यामुळे आहे, हे खरं नव्हे. कर्तृत्व हे स्वकर्तृत्व, शौर्य स्वशौर्य आणि मार्गदर्शन आणि संस्कार, मातेचे संस्कार यामधून हे एक महाआयामी अशा प्रकारचे व्यक्तित्व या देशामध्ये आलं. त्यामुळे त्यांना कोणते जाणता राजा म्हणायची गरज नाही. छत्रपती हे जन्मानी कर्तृत्वाने लोकांच्या अंतःकरणामध्ये छत्रपतीच राहतील, तिथं दुसरं कुणी काही म्हणायचं कारण नाही. आणि त्यामुळे त्याचा आग्रह हा आम्हा लोकांचा कधी असणं शक्यच नाही. म्हणून तेवढा पुरतं आज मी या ठिकाणी हे स्पष्टीकरण करू इच्छितो.